नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा सायकल ग्रुप नांदुरा यांनी आणि पोलीस वर्धापन दिन निमित्त नांदुरा पोलिसांनीही घेतला मेरोथॉन रनिंगमध्ये सहभाग. आज 5 जानेवारी 2025 रोजी नांदुरा सायकल ग्रुप, नगर परिषद नांदुरा तसेच पोलीस स्टेशन नांदुरा यांच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत 3 मे 10 किलोमीटर मेरोथॉन रनिंगचे कोठारी कॉलेज ते अजित इंटरनॅशनल कॉलेजपर्यंत आयोजन करण्यात आलेले होते. त्यामध्ये पोलीस स्टेशन नांदुराकडून पोलीस निरीक्षक विलास पाटील, पोलीस उपनिरीक्षक महादेव धंदरेय, पोलीस हवालदार शेख अलीम, शैलेश बहादूरकर, रवी राठोड, किशोर हददे, संदीप डाबेराव, देवानंद शेजूळ, स्वप्नील खंडारे, भरत मांजा या अंमलदार यांनीही प्रत्यक्ष सहभाग घेतला व पोलीस वर्धापन दिन निमित्त आयोजित मेरोथॉन स्पर्धा यशस्वी करण्यास योग्य बंदोबस्तचे नियोजन करण्यात आले होते.